राज्यातल्या गरजू रुग्णांना अत्यावश्यक आरोग्यसेवेसाठी राज्य सरकारकडून आर्थिक मदत तात्काळ मिळावी यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. नागरिकांना ही सेवा त्यांच्या जिल्ह्यात सहजपणे उपलब्ध व्हावी अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानुसार हा शासन निर्णय काढण्यात आला. त्यासोबतच मुख्यमंत्री सहाय्यता निधी सुविधा आता पेपरलेस पद्धतीनं करण्यात येणार असून याबाबतची ऑनलाईन प्रणाली लवकरच विकसित करण्यात येणार असल्याचं नाईक यांनी सांगितलं. रुग्णांना अधिक सोयीस्कर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष ऑनलाईन प्रणाली अर्थात चॅरिटी पोर्टल आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष ऑनलाईन प्रणाली अर्थात CMRF portal एकत्रित जोडण्यात येणार आहे. त्यामुळे रुग्णांना दिला जाणारा AO क्रमांक आणि M क्रमांक एकत्र करण्यात येणार आहेत. या सुविधेमुळे निधीच्या अर्जांची प्रक्रिया अधिक गतिशील आणि सोयीस्कर होणार आहे.